महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकामार्फत आज माळकरी तिकटी ते बिंदू चौक आणि अजिंक्यतारा ते RTO office road येथील मेन रोडवरील विनापरवाना अनधिकृत लावण्यात आलेल्या 9 पत्राशेड छपऱ्या, 2 केबिन मटन मार्केट आणि RTO office येथील 12 हातगाड्या जप्त करण्यात आल्या. स्वतःसाठी 10 हातगाड्या काढून घेतल्या आहेत. सदरची कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने, शहर अभियंता रमेश मस्कर, लक्ष्मीपुरी पोलीस आणि शाहूपुरी पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण अधीक्षक विलास साळुखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, मुकादम रवींद्र कांबळे, अतिक्रमण कर्मचारी आणि राजारामपुरी वॉर्ड आणि गांधी मैदान कर्मचारी यांच्यामार्फत करण्यात आली. तरी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने येथून पुढेही कोल्हापूर शहरामध्ये अनधिकृत फेरीवाले आणि रोडवरील दुकानाबाहेर लावलेल्या अनधिकृत शेडवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे दुकानधारकांनी आणि फेरीवाल्यांनी आपले अनधिकृत असलेले अतिक्रमण स्वतः काढून घ्यावे. तसेच दुकानाबाहेर पार्किंगच्या ठिकाणी लावण्यात आलेले स्टँड बोर्ड कोणी लावू नये, अन्यथा जप्त करण्यात येईल, असे आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.